श्री स्वामी समर्थ. आज श्रावण महिन्यामधील पहिला सोमवार आहे. आजचा दिवस हा खूप मोठा दिवस आहे. तर आज आपल्याला जवळच्याच शिवमंदिरामध्ये जायचे आणि शिवपिंडीवरून एक वस्तू घरी घेऊन यायची आहे, जेणेकरून तुम आपल्या घराची ही शंभर टक्के भरभराटी होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा येईल. ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ताईंनो, आज शिवपूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. श्रावण हा महिना, श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. हा महिना हा अत्यंत पवित्र असून या महिन्यामध्ये व्रत वैकल्य करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. कारण या महिन्यामध्ये तुम्ही जे काही व्रत वैकल्य कराल ते अगदी त्याचे शुभ फळ मिळेल. त्यामुळे हा श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. त्याच्यामुळेच या महिन्यामध्ये व्रत वैकल्य करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आज श्रावणातला पहिला सोमवार. आजच्या दिवशी रुद्राभिषेक करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही अगदी मनापासून रुद्राभिषेकसुद्धा केला तर भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर त्याच्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी रुद्राभिषेक हा आवर्जून करा. आजच्या दिवशी, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही एखाद्या जवळच्या मंदिरामध्ये जा, तिथे दर्शन घ्या, पूजा करा, रुद्राभिषेक करा आणि आणि नंतर घरी येताना तुम्ही तुम्हाला महादेवाच्या मंदिरा मंदिरामधून शिवपिंडीवरून एक वस्तू येताना घरी आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे की ती वस्तू आणल्यानंतर ते आपल्या घराची शंभर टक्के भरभराटीही होईल. तर तुम्हाला त्या शिवपिंडीवरून फक्त बेलाचं पान हे घरी येताना आणायचं आहे, कारण ते बेलाचं पान आहे त्याच्यामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते शिवपिंडीवरून बेलाचं पान आहे आणायचं आहे. ज्यावेळी आपण ते बेलाचं पान घेणार आहे त्यावेळेस भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची की हे भोलेनाथ, याच्यामध्ये तुमचा वास आहे, तर मी हे बेलाचे पान घरी घेऊन जात आहे. तर अशी प्रार्थना हा मनापासून त्यांना करायची आहे. आणि मग येताना बेलपत्र हे घरी आणायचं आहे. तर घरी आणल्यानंतर ते बेलाचं पान किंवा बेलपत्र आहे ते कुठं ठेवायचं आहे, तर त्या बेलाच्या पानाची पूजा करण्याची गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते त्याची पूजासुद्धा करू शकता. तर ते बेलाचं पान आहे ते तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे, कारण आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस सर्वप्रथम हा हॉलच असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला ते हॉलच हॉलमध्ये ठेवायचं आहे, कारण जे कोणीही बाहेरून येतील तर त्यांची पहिल्यांदा दृष्टी ही त्या बेलपत्रावरती पडली पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत ते नकारात्मक विचार तिथेच निघून जातील. त्याच्यामुळे तुम्हाला ते हॉलमध्येच ठेवायचं आहे, कारण ज्यावेळी तुमच्या घरामध्ये कोणीही बाहेरून एखादा व्यक्ती येईल त्यावेळेस त्याची नजर ही पहिल्यांदा त्या बेलपत्रावरती पडेल आणि त्याच्या मना मनामधील जे काही नकारात्मक विचार आहेत ते तिथेच संपून जातील. त्यामुळे हे बेलपत्र आहे ते तुम्हाला तुमच्या हॉलमध्येच ठेवायचं आहे. आपण जे बेलपत्र मंदिरातून आणलं आहे शिवपिंडीवरून शिवपिंडीवरून उचलून, तर त्या बेलपत्रामध्ये भगवान शिवशंकरांचा वास आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा किंवा ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या नकारात्मक गोष्टी ह्या घरामध्ये येणार नाहीत. नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामधून निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होऊ लागेल. बेलपत्रामध्ये साक्षात शिवशंकरांचा वास असल्यामुळे घराची भरभराटीसुद्धा होईल, घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता आणि ऐश्वर्यसुद्धा येईल. तर त्यामुळे तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे की आज श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे श्रावणातील, तर त्यामुळे तुम्हाला मंदिरामधून शिवपिंडीवरून हे बेलपत्र आणायचं आहे. भोलेनाथांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचे खूप जास्त महत्त्व आहे, कारण बेलाचे पान हे अर्पण केल्याने सुद्धा महादेव हे प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष सुद्धा म्हटलं आहे. ताईंनो, बेलांच्या ह्या बेलपत्र आहेत त्याच्या मागे सुद्धा एक कथा आहे. तर समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विषप्राशन केलं होतं, तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होऊ लागली आणि बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्मसुद्धा आहेत, म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव हा कमी होईल. आणि तेव्हापासूनच भोलेनाथ यांना बेलाचे पान हे अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. बेलाच्या पानाची तीन पानं हे भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचं प्रतीक आहेत, म्हणजेच शिवाचेच स्वरूपसुद्धा आहेत. त्यामुळे बेलाचं पान हे खूप जास्त पवित्र आहे. ज्यावेळी आपण भगवान शिवशंकरांची पूजा करतो तर त्यावेळेस बेलाच्या पानाला खूप जास्त महत्त्व आहे. पूजेसाठी तुमच्याकडे कोणतंही साहित्य नसू द्या, कुठलीही सामग्री नसू द्या, तरी फक्त तुम्हाला महा तुमच्याकडे बेलाचं पान जरी महादेवांना वाहिलं तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. त्यामुळे महादेवाच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचे खूप जास्त महत्त्व आहे. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिगल त्रिगुणाकार त्रिनेच त्रिधायुतनम त्रिजन्मपापसंहारम बिल्वपत्र शिवार शिवपर्णम या पौराणिक मंत्राचा जप करायचा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिवशंकर तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण बेलाचे पान हे अर्पण करतो. बेलाचे पान खाण्याचे आरोग्यदायी फायदेसुद्धा खूप आहेत. पाचन सुधारण्यास, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते आणि आपल्या रक्तामधील साखर ही नियंत्रित ठेवण्यासाठी देखील मदत होते. तस तर तुम्हाला आज पहिल्या श्रावण सोमवारी शिवपिंडीवरून ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घराच्या हॉलमध्ये ठेवायची आहे की जेणेकरून आपल्या घराची भरभराटी ही होईल आणि घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल.